संकल्पामध्ये सर्वाधिक जर कोणाला काही दिलं असेल तर ते आमच्या मातृशक्तीला दिलं, आमच्या मातृत्वाला दिलं. आणि म्हणून या महिला भगिनी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. देहू आळंदीवरून निघणारी पंढरीची वारी ही पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता चालत राहते. पण ज्यावेळेस पंढरपूरच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचते त्यावेळेस विठुरायाचे दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं एक आत्मिक समाधान मिळतं. मला पहिल्या दिवसापासून राहून राहून वाटते, आदरणीय दादा, आपण सुरू केलेली ही जनसन्मान यात्रा याच पंढरपूरच्या विठुरायाची ज्या पद्धतीने आत्मिक समाधान मिळतं तसंच तुम्ही आमच्या महिला भगिनींच्या सुरक्षतेची, सक्षमीकरणाची आणि सबलतेची ही वारी प्रत्येक महिला भगिनीच्या दारापर्यंत घेऊन चाललायत. आणि ही वारी यशस्वी करण्यासाठी आम्ही महिला भगिनी आपल्या सोबत आहोत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. एकदा जोरदार टाळ्या वाजवून हात उंचावून दादांना सांगा की दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण आठ तारखेला ही
जनसन्मान यात्रा सुरू झाली, नऊ तारखेला नागपंचमी होती. खरं तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा भावासाठीचा उपवास असतो. आम्ही महिला भगिनी तो करतो, करतात ना सगळे? सगळेजण करतात. वटपौर्णिमेला सुद्धा आम्ही नवऱ्यासाठी उपवास करतो, करतात ना सगळे? मुलासाठी एखादा दुसरा उपवास असतो, पण आम्ही नवऱ्यासाठी उपवास करतो, भावासाठी उपवास करतो, मुलासाठी करतो, पण सबंध आयुष्यामध्ये आमच्यासाठी कधी कोणी उपवास करत नाही. पण दादा, तुम्ही आमच्यासाठी लेक
लाडकी लाडकी बहीण आणि अन्नपूर्णा योजना आणल्या आणि खऱ्या अर्थानं हे व्रत तुम्ही आमच्यासाठी केलं. हा भाऊराया आपल्या पाठीशी उभा राहिला. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना मनापासून धन्यवाद देऊयात की पहिल्यांदा एका भावाने आमच्यासाठी हे व्रत सुरू केलंय. मला या लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं आता आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होतात आहेत. कष्टकरी कामगार, सफाई कामगार असेल आणि आर्थिक दुर्बल घटकातल्या या महिला भगिनींच्या खात्यावरती ज्यावेळेस पैसे जमा होतात, नवऱ्याने दिलेल्या शंभर रुपयापेक्षा स्वतःच्या खात्यातले दीड हजार हे आम्हाला आत्मसन्मान देणार आहेत आणि पहिल्यांदा आम्हाला आमच्या हक्काचे पैसे मिळतात. त्याच्यामुळे दर महिन्याला मिळणारे दीड हजार रुपये आणि आपल्याला जे अन्नपूर्णा योजनेमधून मोफत सिलेंडरचे पैसे मिळणार, म्हणजे वर्षभराला तीन सिलेंडरचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार. याचाच अर्थ महिन्याला मिळालेले दीड हजार अन्नपूर्णा योजनेचे पैसे असे एकूण रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होणार. म्हणजेच आता आमच्या महिला भगिनी लखपती दिदी होणार आणि आमच्या खात्यामध्ये आमच्या हक्काचे पैसे जमा होत असताना वयात येणाऱ्या वयात येणाऱ्या मुलीने जरी सॅनिटरी नॅपकिन मागितलं तर ती आई कधी घेऊ शकत नव्हती. विरोधक टीका करतात की दीड हजारामध्ये काय होणार, पण मला त्यांना आवर्जून सांगायचंय, त्या वयात येणाऱ्या मुलीला मासिक पाळी येत असताना आई जेव्हा तिला ते सॅनिटरी नॅपकिन घेऊन देईल तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती एक आत्मिक समाधान असेल की मी माझ्या पैशातून मुलीला तो सुरक्षासाठीचं नॅपकिन घेऊन दिलंय. स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ती डॉक्टरांकडे गेली तर त्याचे ती पैसे देऊ शकेल. मुलाच्या शाळेची फी भरायची असेल तर ती तिच्या दीड हजार रुपयामधून भरू शकेल. म्हणून खऱ्या अर्थानं आता महिला आर्थिक सबल झालेत. म्हणून विरोधकांनी किती टीका करू देत, अगदी उच्च न्यायालयापर्यंत जरी गेले तरी न्यायालयाने सुद्धा त्यांना फटकारलंय आणि सांगितलंय ही योजना कल्याणकारी आहे आणि ती महिलांच्या हिताची आहे. त्याच्यामुळे विरोधक किती टीका करू दे, आपल्या विरोधात जाऊ देत, तितका आपला आत्मविश्वास दुणावतोय. आणि म्हणून मला राहून राहून वाटतंय, महाराष्ट्रात विरोधक विचारतात की आदरणीय दादांनी तुम्हाला काय दिलं, सत्ताधाऱ्यांनी काय दिलं, तर त्यांना आवर्जून सांगा, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी तुमच्या समोर उभी असले तर मी कायम सांगायचे, जन्मापासून मरणापर्यंत आमचा संघर्ष आहे, पण खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्यातला हा संघर्ष आदरणीय दादा आपण कमी केलाय. कारण मुलगी आता जन्माला आली तर लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून तिच्या खात्यावरती पाच हजार रुपये जमा होतात. ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. ती एकोणीस, वीस, एकवीस वर्षाची म्हणजे या तीन वर्षामध्ये महायुती सरकारने आदरणीय दादांनी मुलींना मोफत शिक्षण दिलंय. ती एकवीस ते पासष्ट वर्षाची झाली तर तिला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये दिलेत आणि ती पासष्ट वर्षाच्या पुढे झाली तर तिला वयोश्री योजना दिली आहे. म्हणजे आता आमच्या जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत हा भाऊराया तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या सबलीकरणासाठी आणि तुमच्या सक्षमीकरणासाठी तो साथ देतोय. म्हणून आपण आता एक संकल्प केला पाहिजे की आम्ही तुमच्या सोबत होतो, आहे आणि राहणार. हा संकल्प या निमित्तानं आपण सगळेजण करूयात. मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, खरं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. शाळा सुरू केल्यानंतर शाळा चालूच नाही, मुलांनी मुलींनी शिकूच नाहीत म्हणून त्यावेळेची एक विकृत मनोवृत्ती होती, ती सावित्रीमाईच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे टाकायचे. पण सावित्रीमाई डगमगली नाही.
त्या पुढे चालत राहिला आणि त्यांनी संकल्प केला होता, निर्णय घेतला होता की मी माझ्या लेकींना लिहायला आणि वाचायला शिकवेल, कारण पुढे जाऊन त्यांना बाबासाहेबांचं संविधान वाचता आलं पाहिजे. आणि म्हणून मला राहून राहून आठवण होते, दादा जेव्हापासून आपण लेक लाडकी योजना सुरू केली तेव्हापासून विरोधक अशाच पद्धतीचे शेणामातीचे गोळे तुमच्यावर टाकण्याचा प्रयत्न करतात, पण या जिजाऊ सावित्रीच्या लेकीसारखं तुम्ही डगमगणार नाहीत. आणि म्हणून तुम्ही सावित्रीमाईच्या शिक्षणाचा वारसा आणि वारसा पुढे चालवत आहात, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि या वारीमध्ये आम्ही तुमच्या सहभागी आहोत हे मला आवर्जून या निमित्तानं सांगायचंय. पुन्हा एकदा हात उंचावून दादांना सांगा, दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये महायुतीला मतदान करत पुन्हा एकदा महायुतीला सत्तेत घेऊन येण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात आणि हाच निर्धार या मेळाव्याच्या निमित्तानं करूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर सत्कार समारंभ संपन्न होत आहेत. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान सौभाग्यवती उषादेवी विश्वासराव गावडे व त्यांच्या सहकारी या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करतायत. माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान सौभाग्यवती उषादेवी विश्वासराव गावडे यांच्या शुभहस्ते व इतर आमच्या माता भगिनी यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. शाल आणि बुके देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं. यानंतर आदरणीय खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब, प्रांत अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सन्मान सौभाग्यवती रेश्माताई संजय देशमुख व इतर सहकारी यांच्या शुभहस्ते शाल आणि बुके देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. याचबरोबर या ठिकाणी महिला आयोग अध्यक्षा सौभाग्यवती.